आज वसई विरार शहर महानगरपालिकेने पर्यावरण दिनानिमित्त वसईतील सन सिटी परिसरातील तुळजा भवानी गार्डन ते सन सिटी आणि घास रोडपर्यंत झाडं वृक्षारोपण केलेलं आहे. आणि आजच्या ह्या कार्यक्रमामध्ये आलेले आयुक्त साहेब, आमदार राजन नाईक आणि इतर मान्यवर काय सांगत आहेत ते आपण ऐकूया.
आज जागतिक पर्यावरण दिवस वसई विरार महापालिकेने एक लाख वृक्ष लागवडीबरोबरच वृक्ष लावलेली वृक्ष जगवण्याचं उद्दिष्ट ठेवलं आहे आणि मला विश्वास आहे की आता नव्वद टक्के जे त्यांचं प्रमाण आहे ते येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्क्यापर्यंत जाईल. लावलेली वृक्ष सगळी वाढतील आणि एक चांगला उपक्रम महापालिकेने राबवला आहे. माझ्या आयुक्तांनी एक ठराव केला आहे की बिल्डर जी झाडं लावतात त्यांना कंपल्सन आहे झाडं लावायची, वृक्ष कर घेतला जातो, तो कर त्यांच्याकडून पूर्ण घेऊन ती झाडं महापालिका लावणार. कारण बिल्डर बिल्डर झाडं लावतो आणि ओसी घेतल्यानंतर बिल्डर लोक जातात, सगळी झाडं तिथे रुजत नाही, तिथे ते प-, रुजण्याचं प्रमाण वाढण्याचं प्रमाण कमी असतं, म्हणजे चाळीस टक्के पन्नास टक्के असतं. पण महापालिका जबाबदारी घेऊन महापालिका चांगल्या प्रकारे तो करेल, निधीचा वापर योग्य होईल असा मला विश्वास आहे. महापालिकेचं उद्दिष्ट चांगलं आहे. महाराष्ट्रात आदरणीय मुख्यमंत्र्यांनी मोठं उद्दिष्ट ठेवलं आहे. आपले पालकमंत्री, वनमंत्री यांनी महा-, या आपल्या भागामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात वनीकरण करणं आणि समाजाचा त्यासाठी पाठबळ घेण्याचा उद्देश ठेवला आहे. वसईमध्ये निरनिराळे एन जी ओ आहेत, निरनिराळे ट्री लवर्स आहेत, निरनिराळ्या जी मंडळं आहेत ती चांगल्या प्रकारे वृक्ष लागवडीचं काम करतात, लागवड करतात, वृक्ष वाढवतात, वृक्ष संवर्धनाचं काम करतात. मी त्यांच्या या निमित्ताने मनापासून त्यांनाही शुभेच्छा देतो.
जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने महापालिकेच्या वतीने आणि नागरिकांच्या आणि एन जी ओंच्या वृक्षप्रेमींच्या सर्व पदाधिकारी आणि आमदार महोदयांच्या मदतीतून आम्ही एक लक्ष वृक्ष लागवड, किमान एक लक्ष वृक्ष लागवड करण्याचं नियोजन केलेलं आहे. त्यासाठी जे झाडं आवश्यक आहे, जे सॅपलिंग आवश्यक आहे, जे रोपं आवश्यक आहे, त्यांचीसुद्धा व्यवस्था आम्ही या ठिकाणी केलेली आहे. चौदा कोटीपेक्षा जास्त निधी आमच्याकडे या ठिकाणी शिल्लक आहे. त्यामुळे आम्ही वृक्ष रोपंसुद्धा आम्ही खाजगी नर्सरीमधून देखील परचेस करणार आहोत. त्याचप्रमाणे सोशल फॉरेस्ट्रीच्या नर्सरीमधून देखील परचेस करणार आहोत आणि काही जे ट्रस्ट आहेत ते आम्हाला मोफत देखील हे उपलब्ध करून देणार आहेत. अशा रीतीने रस्त्याच्या दुतर्फा तसेच रस्त्याच्या मधोमध जे डिवायडर्स केले त्या ठिकाणी उद्यानं असतील, बागा असतील, आपल्या स्मशानभूमी असतील, मैदानं असतील, ज्या सार्वजनिक जागा असतील त्या ठिकाणी आम्ही हे वृक्ष लागवड या ठिकाणी करणार आहोत आणि जास्तीत जास्त वृक्ष जीवित राहतील याची व्यवस्था करणार आहोत. त्याचप्रमाणे जे कोणी ठेकेदार आहेत, जे हे वृक्ष संवर्धन करण्याचं काम करतात त्यांच्यामार्फत मात्र ही शंभर टक्के वृक्ष जगतील याची कशी खात्री आम्ही करणार आहोत, जेणेकरून त्यांना रे वेळेत पाणी दिलं जाईल, त्यांना खतं दिलं जाईल, माती बदलली जाईल, अशा आणि किंवा झाडांचं ट्रेनिंग किंवा प्रुनिंग म्हणजे छाटणी असते ती देखील केली जाईल. अशा पद्धतीने त्यांच्यावर देखील लक्ष ठेवण्याचं काम या सूचना आमदार महोदयांनी केलं आहे, त्याचं तंतोतंत पालन महापालिकेच्या वतीने करण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. त्याच पद्धतीने जे आपले विकसक असतील किंवा जमीन मालक असतील, बिल्डर्स असतील, जे आपल्याला जमिनीचा विकास करत असताना त्यांना प्री एन ओ सी घ्यावी लागते, जेणेकरून एक झाड तोडलं तर दहा झाड लावण्याचं त्यांचं त्यांना नि निश्चित करावं लागतं. तर त्यांना शंभर टक्के त्यांनी वृक्षनिधी महापालिकेकडे भरावा किंवा ज्यांना वृक्षनिधी भरायला अडचण असेल किंवा ज्यांचे ना नकार असेल त्यांनी मात्र त्या वृक्षनिधीच्या पंचवीस टक्के रक्कम महापालिकेकडे डिपॉझिट म्हणून जमा करावी आणि सात वर्षांतर त्यांना ती रक्कम परत दिली जाईल. परंतु त्याला अट एवढीच आहे की ते शंभर टक्के हे झाडं जगली पाहिजे, अदरवाईज ती रक्कम आम्ही महापालिका जप्त करणार आहे, असं देखील आम्ही नियोजन करतो आहे, केलेलं आहे. धन्यवाद.